नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. अठ्ठावीसशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा, दोनशे सहा क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा नऊ हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा चौदा हजार तीनशे वीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारनेर उन्हाळी कांदा तेरा हजार दोन क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त तेवीसशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा सातशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा तेरा क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा दोनशे सहा क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.